हाळ बुद्रुक गावाच्या बाजूच्या रस्त्यावर बैल आणि गायीचे मांस घेऊन जात असताना गोरक्षकांनी रात्रीच्या वेळी पकडले. या दरम्यान हाळ गावातील मुस्लिम महिला आणि गावकऱ्यांनी गोरक्षक आणि पोलिसांवर दगडफेक करीत हल्ला केल्याची घटना बुधवार दिनांक बारा मार्च रोजी रात्री बारा वाजण्याच्या सुमारास घडली आहे. दगडफेकीत दोन गोरक्षक जखमी झाले आहेत. खालापूर पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून बारा जणांना अटक केली आहे. या प्रकरणातील संबंधितांवर कडक कारवाई करण्यात यावी यासाठी गोरक्षक कार्यकर्त्यांनी पोलीस ठाण्यासमोर ठिय्या आंदोलन केले होते. मिळालेल्या माहितीनुसार हाळ येथे गोवंशीय जनावरे येथून दाटीवाटीने कत्तल करण्यासाठी घेऊन जात असल्याची माहिती गोरक्षकांना मिळाली. यावेळी गोरक्षकांनी टेम्पो अडवला असता बैल शर्यतीसाठी घेऊन जात असल्याचे सांगण्यात आले आणि हाळ गावात पळाले. त्या ठिकाणीच खड्ड्यांजवळ उग्रवास आला असता पेंढा बाजूला केल्यानंतर गायीचे मांस, आतड्या, कातडे, मुंडके आढळून आल्यानंतर उपस्थित गोरक्षकांनी पोलिसांना माहिती दिली. गावातील मुस्लिम महिला आणि शेकडोपेक्षा जास्त गावकऱ्यांनी गोरक्षक आणि पोलिसांवर दगडफेक केली. तसेच बिअरच्या बाटल्या, लाठीकाठीने हल्ला सुरू केला. यावेळी दोन जण जखमी झाले आहेत. या घटनेने परिसरात तणाव पसरला आहे. पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणाखाली आणली आहे. आतापर्यंत बारा जणांना पोलिसांनी ताब्यात घेतले असून अन्य जण फरार असल्याचे सांगण्यात येत आहे. खालापूर तालुक्यात हाळ गावात मुस्लिम वस्ती असून या भागात अनधिकृत कत्तलखाना असून पोलिसांचे याकडे दुर्लक्ष असल्याचे हिंदू समाजातील कार्यकर्त्यांचा आरोप आहे. या ठिकाणी नेहमीच गोवंश हत्या केल्या जात असल्याचे गोरक्षक कार्यकर्त्यांचे म्हणणे आहे. आता परिस्थिती पूर्णपणे नियंत्रणाखाली असल्याचे पोलिसांकडून सांगण्यात येत आहे.
निर्माण झालेली आहे. उद्या जर असा गोरक्षकावर कोणा हल्ला हल्ला झाला तर त्यांनी काठ्या घेतल्या आणि तलवार घेतल्याशिवाय हल्ला नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे, शंभर टक्के बरोबर बोलला.
आणि तलवार कुठल्या हिंदू?
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.